नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जसे की या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं की ज्या पीक विमा कंपन्या आहे, कोणत्या कंपन्यांनी घोटाळा केला आणि त्यांच्या त्यांना काढून नवीन कंपन्या अजून घोटाळा करणार का, अशा प्रकारची ही संभाव्य परिस्थिती आहे. या संभाव्य परिस्थितीवर आता दीर्घ संघर्षानंतर रिलायन्स कंपनीकडून जिल्ह्याच्या पीक विम्याचे काम काढले म्हणते. तर कोणता जिल्हा आहे, कशा प्रकारची माहिती आहे, ही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णरित्या समजून जाईल, जेणेकरून तुम्हाला पीक विमा काढताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पीक विमा काढण्यासाठी कोणती कागदपत्रे, काय प्रोसिजर आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्णरित्या सांगितले जाईल. तर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि चालना मिळेल. तर आपण तुम्हाला नीट वाचून दाखवणार आहोत, थोडं काळजीपूर्वक ऐकत चला. भारतीय कृषी विमा कंपनीकडे यवतमाळची जबाबदारी. आता ते यवतमाळ जिल्ह्याची जबाबदारी याची भारतीय कृषी विमा कंपनीकडे देण्यात आली आहे. रिलायन्सकडून ही जबाबदारी काढण्यात आली, कारण की रिलायन्सचं कसं होतं ते तुम्हाला माहीत आहे. मी सुद्धा त्या ऑफिसवर गेलो असता तिथं कोणी हजर राहत नाही आणि काही आपण कंप्लेंट केली तर त्याच्याकडून होते सर्व काही, परंतु ते करायला तयार राहत नाही. एकतीस जुलैपर्यंत करता येणार नोंद. एकतीस जुलैपर्यंत आता तुम्ही या कंपनीकडून यवतमाळ जिल्ह्यातील लोकांना विमा काढण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न असा होता की ही जी कंपनी आहे रिलायन्समध्ये मुके आणण्याची कंपनी आहे, जिओची आहे, यांना फुकटाचे करोडो रुपये पाहिजे आणि दे जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा हे हात वर करून घेतात. अशा प्रकारची परिस्थिती मी स्वतः अनुभवलेली आहे. आवाज क्लिअर येत आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगत जा. यवतमाळ एक रुपयातील पीक विमा बंद केल्यानंतर राज्य शासनाने खरीपातील पीक विमा काढण्यासाठी सुधारित विमा पद्धती जाहीर केली, जसे की या व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला सांगितलं आहे. विमा उतरवण्यासाठी विविध कंपन्यांकडे काम देण्यात आले. यवतमाळात रिलायन्स कंपनी विरोधात शेकडो तक्रारी दाखल झाल्याने जिल्ह्यातील पीक विमा काढण्याचे काम रिलायन्स कंपनीकडून काढून घेण्यात आले आहे. त्या जागेवर भारतीय कृषी विमा विमा कंपनीकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली. अशा प्रकारे रिलायन्समध्ये काय घोटाळा झाला होता, आम्ही एक शिवसैनिकच आहोत आणि आम्हाला माहीत आहे. आम्ही तिथं गेलो होतो कृषी ऑफिसला, तर कृषी पीक विमा अधिकारी स्वतः फरार झाले होते. अशा प्रकारची परिस्थिती उद्भवण्यात आली होती आणि काही लोकांना आमच्या पदाधिकाऱ्यांनी काडीसुद्धा फासवली होती तोंडाला, कारण की ते पैसेच तसे मागे, शेतकऱ्यांकडून लाच मागे. सुधारित पीक विमा पद्धतीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. पूर्वी प्रतिकूल हवामान, पेरणी, लागवड, उगवण न होणे, हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान झाले तर पूर्वी पीक विम्याची मदत दिली जात होती. हे जे मी वाचलं आहे तुम्हाला कदाचित कळलं असेल. या प्रकारच्या नुकसानीची भरपाई आपल्याला याच्या अगोदर मिळत होती. आता हे एकशे दहा टक्क्यानुसार पीक विम्याची मदत दिली जाणार आहे. एकशे दहाचा जे आकडा आहे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये मदत देताना ऐंशी एकशे दहा, ऐंशी सोबत भागीला एकशे दहा या सूत्राचा वापर होणार आहे. हे सूत्र काय आहे हे सेपरेट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगून देईल.
आता या पद्धतीत बदल करण्यात आला आहे म्हणते. विविध आपत्ती आल्यास हंगामाच्या शेवटी कापणी प्रयोग सादर झाल्यानंतर तांत्रिक उत्पादनाच्या आधारे शेतकऱ्यांना पीक विम्याची मदत दिली जाणार आहे. आता कसे काय तांत्रिक उत्पादन पीक विम्याची शेतकऱ्यांना मदत देतात हे यावर्षी आपल्याला शंभर टक्के बघणार आहे. नाहीतर सरकार आली म्हणजे फक्त एकच वर्ष झालं, निवडणूक होईलच जिल्हा परिषद पंचायत समिती, तेव्हा म्हणजे निवडणूक झाल्यावर तर मला नाही वाटत पीक विमा भेटेल म्हणून. निवडणुकीच्या निवडणूक लेट झाली तर पीक विमा भेटू शक शकते अशी शक्यता आहे, कारण की याचं पूर्ण राजकारण पॉलिटिक्सवर चालतं, हे खूप इमोशनल असते. याचे कलेजे कधी मजबूत आहे तर कधी हे बिघडून जातं यांच्या कार्यकर्त्यासमोर, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे राजकारणात. यामुळे शेतकऱ्यांना विमा सुरक्षा कवचामधून पूर्वीप्रमाणे मदत मिळण्याचा मार्ग एक प्रकारे बंद झाला. इथं सरळ सरळ म्हटलं आहे की पूर्व पूर्वीप्रमाणे तुम्ही क्लेम करत होते, ते क्लेम करण्याचा मार्ग आता तुमचा इथं सरळ सरळ बंद होताना दिसत आहे किंवा बंद झालेला आहे. केवळ अंतिम पीक कापणी प्रयोगावर ही मदत दिली जाणार आहे. यामुळे इतर नुकसानीच्या मदतीला नव्या पद्धतीने तुम्ही मुकावे लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांना आता हे मुकावे लागणार आहे. कोणत्या या पद्धतींना आता शेतकऱ्यांना खरंच मुकावे लागणार आहे, कारण की ही परिस्थिती तशी उद्भवण्यात आलेली आहे. आपण हे काहून सांगत आहोत तुम्हाला, ह्याच्या मागचं कारण काय आहे की जे तुमचा अधिकार होता, समजा तुमच्या शेतात अतिवृष्टी झाली तर तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही, तुमच्या शेतात तुम्ही क्लेम करू शकत होता बहात्तर तासाच्या आत. परंतु अशा तशा प्रकारची परिस्थिती नाही म्हणते आता. बाजूच्या बाजूवाल्याच्या शेतात शेतात क्षेत्र चार एकर असेल, तुमचं दोन एकर असेल, तुमचं दोन एकरात नुकसान झालं असेल, पण ते चार एकरात पीक जशाच तसं आहे किंवा नुकसान झाले असेल तर वरतं जर माहीतच नाही पडलं तर तेही गेला आणि तुम्हीही गेला. अशा प्रकारची ही परिस्थिती शंभर टक्के उद्भवणार आहे. याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल, आंदोलन करावं लागेल. आमच्यासारख्या यूट्यूब चॅनलवर जे व्हिडिओ टाकतात त्यांचे व्हिडिओ व्हायरल करावे लागेल, सर्वीकडे व्हिडिओ भाड भाड फेकावं लागेल, तेव्हा कदाचित तुम्हाला मिळेल. बोलल्याशिवाय काहीच मिळत नाही. राजकारणात बोलल्याशिवाय मोदी पंतप्रधान बनतो, परंतु आपण गप्प राहिल्यामुळे आपल्याला काहीच मिळत नाही, याची सुद्धा नोंद घ्यायला हवी. कोणीच राजकारणात परमनंट नसतो. ज्या खुर्चीले मारा, खुर्चीवरच्या माणसाले तुम्ही प्रश्न मारा म्हणजे प्रश्न विचारा, हे विचारा, कारण की तो परमनंट नसतो. एकदा तो खुर्चीवरून गेल्यावर तो तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस होतो, त्याला काहीच घेणं देणं नसते. तुम्ही परमनंट आहात, तुम्हाला शेता शेतकऱ्याला शेतकऱ्या शेतीतच राबावं लागणार आहे वर्ष आणि वर्षभर. हा तुमचा अधिकार आहे, तुमची सरकारी ही नोकरी आहे, म्हणून तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि येणारे जाणारे तर असे येणारच आहे, त्याच्या मागं लागू नका. स्वतःचं अस्तित्व तुम्ही तयार करा, बस एवढंच माझं सांगणं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.